देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईला लागून असलेला लोकसभा मतदारसंघ म्हणजे रायगड. ऐतिहासिक, धार्मिक आणि पर्यटनानं समृद्ध असा हा लोकसभा मतदारसंघ आहे. चाणाक्ष मतदार, कुठल्याही लाटेवर स्वार न होणारा मतदारसंघ म्हणून रायगड लोकसभा मतदारसंघाची ओळख आहे. सुरुवातीपासून अस्तित्वात नसलेला रायगड लोकसभा मतदारसंघ कधी निर्माण झाला, या मतदारसंघामधील निवडणुकीचा इतिहास काय आहे व सद्यस्थितीला इथली परिस्थिती नेमकी कशी आहे हे लोकसभेचा रणसंग्राम या for the people न्यूजनं सुरू केलेल्या मालिकेमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पुढे जाण्यापूर्वी आपण for the people news चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो कराल. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांपैकी रायगड लोकसभा हा एक मतदारसंघ. दोन हजार आठमध्ये तयार झालेल्या रायगड लोकसभा मतदारसंघात पहिली निवडणूक दोन हजार नऊमध्ये झाली. या लोकसभा मतदारसंघामध्ये पेण, अलिबाग, श्रीवर्धन, महाड, दापोली आणि गुहागर हे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. सध्याची परिस्थिती पाहता पेण विधानसभा मतदारसंघात भाजपाचे रवींद्र पाटील आमदार आहेत. अलिबागमध्ये शिवसेनेचे महेंद्र दळवी आमदार असून ते सध्या एकनाथ शिंदेंसोबत आहेत. श्रीवर्धनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे आमदार असून ते अजित पवारांसोबत आहेत. महाडमध्ये शिवसेनेचे भरत गोगावले आमदार असून ते शिंदेंसोबत आहेत. दापोलीमध्ये शिवसेनेचे योगेश कदम आमदार असून ते शिंदेंसोबत आहेत आणि गुहागर विधानसभा मतदारसंघात भास्कर जाधव आमदार असून ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत. हे चित्र पाहिलं तर एक लक्षात येतं ते म्हणजे भारतीय जनता पक्षासोबत एकनाथ शिंदे व अजित पवार आहेत आणि त्यामुळं या लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीपेक्षा महायुतीची ताकद सर्वाधिक दिसून येते. रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा निवडणूक झाली ती दोन हजार नऊ मध्ये. त्यावेळी शिवसेनेचे अनंत गीते पहिले खासदार झाले. त्यांनी काँग्रेसच्या ए आर अंतुले यांचा एक लाख शेहेचाळीस हजार पाचशे एकवीस मतांनी पराभव केला. अनंत गीते यांना चार लाख तेरा हजार पाचशे शेहेचाळीस मतं मिळाली तर ए आर अंतुले यांना दोन लाख सदुसष्ट हजार पंचवीस मतं मिळाली. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने अनंत गीते यांनाच पुन्हा उमेदवारी दिली. त्यावेळी त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे उभे होते. या निवडणुकीमध्ये गीते यांचा अवघ्या दोन हजार एकशे दहा मतांनी विजय झाला. अनंत गीते यांना तीन लाख शहाण्णव हजार एकशे अठ्ठ्याहत्तर मतं मिळाली तर सुनील तटकरेंना तीन लाख चौऱ्याण्णव हजार अडुसष्ट मतं मिळाली होती.
दोन हजार एकोणीस साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या या बालेकिल्ल्याला सुरुंग लागला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनील तटकरे यांनी एकतीस हजार चारशे अडतीस मतांनी विजय मिळवला. सुनील तटकरेंना चार लाख शहाऐंशी हजार नऊशे अडुसष्ट मतं मिळाली, तर अनंत गीतेंना चार लाख पंचावन्न हजार पाचशे तीस मतं मिळाली. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीला महायुतीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे विद्यमान खासदार सुनील तटकरे यांना सोडली जाईल. तेच महायुतीचे संभाव्य उमेदवार असतील अशी चर्चा आहे. महाविकास आघाडीकडून इथं कुणाला उमेदवारी दिली जाणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नसलं तरी अनंत गीते यांच्याकडून दौरे सुरू झालेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्याकडून त्यांना ग्रीन सिग्नल सुद्धा मिळालाय. त्यांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचं प्राबल्य आमदारांच्या संख्येवरून तरी दिसतंय, परंतु भाजपला कोकणामधून कमळ फुलवायचं आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी मिशन लोकसभा सुरू केलेला आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात भाजपची ताकद वाढवण्यासाठी त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचे धैर्यशील पाटील यांना भाजपात प्रवेश दिला आहे. पेण विधानसभा मतदारसंघात काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले रवींद्र पाटील यांनी दोन हजार एकोणीसला धैर्यशील पाटील यांचा पराभव केला होता. आता भाजपने या दोघांतील एकाला विधानसभेला आणि एकाला लोकसभेला अशी रणनीती रायगड लोकसभा मतदारसंघाची तयारी सुद्धा केलेली आहे. भाजपने जर इथं तयारी सुरू केली असेल तर राष्ट्रवादीच्या सुनील तटकरे यांचं काय असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. येत्या काही दिवसांत या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि सर्व चित्र स्पष्ट होईलच. परंतु तुम्हाला रायगड लोकसभा मतदारसंघाबाबत काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर जिथं आपण हे पाहत असाल तिथं for the people news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा.